K N न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा. खडकलाट येथे हिंदू नववर्ष स्वागतानिमित्त स्वामी गगनगिरी ध्यान मंदिरात संकल्पसिद्धी यज्ञ संपन्न. कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविकांचा सहभाग. अमावस्या व नव हिंदू वर्षाच्या स्वागतासाठी खडकलाट तालुका चिक्कोडी येथील माळी मळ्यातील श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिरात मठाचे श्री पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या दिव्य सान्निध्यात व अनेक सेवेकरी व भक्तांच्या उपस्थितीत संकल्पसिद्धी महायज्ञ मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात व पवित्र मंत्रोच्चारात संपन्न झाला. या महायज्ञ कार्यक्रमात अनेक सेवेकरी व भक्त सहभागी होऊन श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिरातील गगनगिरी महाराजांच्या कृपेचा लाभाचा लाभ घेऊन कृतार्थ होऊन पावन झाले. गेल्या काही वर्षापासून खडकलाट तालुका चिक्कोडी येथील माळी मळ्यातील श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिरात येणाऱ्या प्रत्येक सण, उत्सव, अमावस्या व श्री दत्त जयंतीस मोठ्या प्रमाणात श्री स्वामी गगनगिरी महाराजांच्या गादीची पूजा, धार्मिक विधी व भजन कीर्तन व महाप्रसादाचे कार्यक्रम निरंतर चालतात. त्यानुसार सोमवार तारीख आठ रोजी अमावस्या तसेच उज्ज्वल भारतीय संस्कृतीचे जतन करणारा गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नवीन वर्षाच्या स्वागतासाठी संकल्पसिद्धी महायज्ञ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिराचे श्री पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या हस्ते श्री स्वामी गगनगिरी महाराजांच्या प्रतिमेचे पूजनाने सेवा करण्यात आली. यानंतर सेवेकरी व भक्तांच्या उपस्थितीत संकल्पसिद्धी महायज्ञास प्रारंभ करण्यात आला. श्री पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या नेतृत्वाखाली व इचलकरंजीचे गडकरी दाम्पत्यांसह पाच दाम्पत्यांच्या सहभागाने विधिवत पद्धतीने महायज्ञास प्रारंभ करण्यात आला. यावेळी यज्ञात आहुती व पवित्र मंत्रासह अखंड विश्वाला, मानव व प्राणी जातीला व स्वामी गगनगिरींच्या समस्त भक्तांना हे येणारे नव वर्ष सुखाचे व शांतीचे जावो अशी प्रार्थना करण्यात आली. यज्ञ दरम्यान ओम श्री स्वामी गगनगिरी अखय नमः स्वाहाच्या घोषाने अवघे ध्यान मंदिर भक्तिमय वातावरणाने भरून गेले होते. हा यज्ञ विधी सुमारे सव्वा तास चालला. यावेळी सावर्डे बुद्रुक येथील सेवेकरी रंगा बुजरे यांनी गेल्या या ध्यान मंदिराची सेवा केल्याबद्दल त्याचा चांगला प्रत्यय आल्याचे मनोगत व्यक्त केले. तर सांगली येथील सेवेकरी आपण गेल्या आठ दहा वर्षापासून या ध्यान मंदिरास येत असून आपणास श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिरातील सेवेमुळे आपल्याला सर्व कार्यात यश आले असून आज आपण आपल्या पुतण्यासही सोबत घेऊन आलो असून त्याचेही कार्य सिद्धीस जाईल असा विश्वास असल्याच्या भावना व्यक्त केल्या. या संकल्पसिद्धी यज्ञानिमित्त मुरगुड येथील भक्त उत्तम हरीश शिरशेकर यांच्यातर्फे भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा श्री स्वामी गगनगिरी प्रतिमेस व यज्ञास नैवेद्य अर्पण करून महाप्रसादास प्रारंभ करण्यात आला. या संकल्पसिद्धी यज्ञास इचलकरंजी, गडहिंग्लज, कोल्हापूर, कागल, कापशी, शिरगुप्पी, बाचणी, अमणाकवाडा, चिखलवाड, आरे, वाकरे, घोसरवाड, शिरदवाड व खडकलाट येथील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
रंगा बुजुरे, सावर्डे बुद्रुक, कागल तालुका. तर मी महाराजांच्या सेवेसाठी दोन हजार पंधरापासून येतोय तिथं.
मी हर एक प्रकारचे धंदे केले. फळांचा व्यापार केला, भा भाजीपाल्याचा व्यापार केला, बी एस एन एलला कॉन्ट्रॅक्ट बेसवर लागलो. सगळं सगळं कुठेही स्थिरता लाभली नाही. शेवटी आता महाराजांच्या कृपाआशीर्वादानं जयसिंगपूरमध्ये पंत चहा म्हणून मी आता कॅन्टीन, स्वतःचं कॅन्टीन चालू केलेलं आहे. हा महाराजांच्या सेवेचा प्रसाद आहे माझ्यासाठी मिळालेला आणि त्यांच्याच कृपाआशीर्वादानं आता पाडव्यानिमित्त मी नवीन गाडी घेतलेली आहे. जय गगनगिरी.
अरविंद घोरपडे, राहणार सांगली. तर मी इथं दहा वर्ष झाली येते, म्हणजे जवळजवळ दोन हजार पंधरा सोळा सालापासून.
पिले ए
तर माझ्या मुलीचं सगळं स्थिर स्थावर गुरुजींनी.
चल जाऊ मम्मीकडे जाऊ तुमच्या.
सांगतानाच हे होतंय. आता सुद्धा एक काम झालेलं आहे बरं बरंच मोठं, खरं मी ते नंतर सांगेन. मी आता थांबलेले थोडा वेळ. आता हा माझा भाचा आहे, मी त्याच्यासाठी सुद्धा येते. इकडे हा माझ्या भावाचा मुलगा आहे. हा विश्वास आजपर्यंत आहे, इथून पुढे पण राहील. आणि हेच होतं आजपर्यंत माझं कुठलंही काम अडलेलं नाही आहे. माझ्या दोन नाती आहेत, एक नऊ वर्षाचे, एक पाच वर्षाचे. बऱ्याचशा घटना अशा त्यांना सांगण्यासारख्या आहेत. खरं मी सांगते की ह्यांच्यामुळं माझं सगळं स्थिर झालं.
गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सिद्ध को सिद्धादि दत्तात्रेय श्री सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सिद्ध को सिद्धादि दत्तात्रेय श्री सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. सुखकरिता दुःखहरिता वार्ता विघ्नाची पूर्ती प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकू केशरा हिरे जडित मुकुट शोभे चौफळा सुगंधी नुपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना माता वाटावे चरणा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. देवी काळा ब्रह्मांडे तुझला येतो शरण. दत्तात्रेया सद्गुरुवर्या तन मन हरपून. कली प्रभावे भाव भक्तिहीन झाले नर नारी. परमगती हा मार्ग सोडून दुर्बलले उदरी. यज्ञ याग तपदान नेनुनी रमले संसारी.
करण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण सतत होते, मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमी चांगले विचार येऊ देत. चांगले आरोग्य दिल्यास तुझी अखंड सेवा करता येईल. सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होणे याची काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या कृपेपासून नाश होत. हीच तुझ्या चरणी कळकळी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त.
त्यांना
महाराज
थांब थांब पुढं.
दर्शन घेऊन या गावात या दर्शन घेऊन.
श्री स्वामी गगनगिरी महाराज की जय. आठ चार दोन हजार चोवीस ही रोजीची संकल्प सिद्ध जे काही होम पूजापाठ झालेला आहे, त्यानंतरचं अन्नदान व महाप्रसाद श्री उत्तम हरी शिरसेकर यांच्यामार्फत आपल्या मुरगुड यांच्यामार्फत आपल्या मठास महाराजांच्या चरणी अर्पण झालेला आहे.
हरी शिरशेकर.
तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
तुकाराम वासुदेव हरी गगनगिरी महाराज की जय.
चला घ्या.
कसला पाहिजे? बस काय अजून पाहिजे? माहिती आहे, माहिती आहे.